नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या आनंदाने आणि थाटामाटात साजरा केला जातो. या सणापासून हिंदू नववर्षाला सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार भारतात दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला अर्थात वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. यंदा हा गुढीपाडवा नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला म्हणजेच मंगळवारी देशभरात मोठ्या आनंदाने साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्रात जणू जल्लोषच असतो. ढोल ताशांच्या मिरवणुका, मराठमोळ्या थाटात फेटे घालून निघणारी शोभायात्रा, रांगोळ्या अशी बरीच धामधूम सगळीकडे असते. गुढीपाडव्याला घरोघरी गुढ्या उभारून गोडाधोडाचा नैवेद्य केला जातो. मोठ्या आनंदाने Marathi नववर्षाचे स्वागत केले जाते. आज आपण हा गुढीपाडवा कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त आणि पूजेचे महत्त्व काय ते जाणून घेणार आहोत. आता पाहूया की गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त काय आहे. यंदा देशात नऊ एप्रिलला म्हणजेच मंगळवारी गुढीपाडव्याचा सण सगळीकडे साजरा केला जाईल. या दिवशी घरोघरी गुढी उभारून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. चैत्र महिन्याची प्रतिपदा आठ एप्रिलला सोमवारी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे. ही प्रतिपदा दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिलला रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे यंदा गुढीपाडव्याचा सण हा नऊ एप्रिलला मंगळवारी साजरा होणार आहे. मंगळवारी नऊ तारखेला सकाळी सहा वाजून दोन मिनिटे ते दहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. तुम्ही या शुभ मुहूर्तावर गुढीची पूजा करून ती उभारू शकता. आता आपण पाहूया की या गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहे. महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढीची पूजा केली जाते आणि दिमाखात गुढी उभारली जाते. या गुढीच्या जवळ रांगोळी काढली जाते. गुढीला फुलांचा हार आणि साखरेची गाठ वाहिली जाते.
गुढीपाडव्याला उभारली जाणारी ही गुढी म्हणजेच ध्वज असतो आणि प्रतिपदेच्या तिथीला मराठीमध्ये padwa असे म्हटले जाते. त्यामुळे या पर्वाला किंवा या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी अर्थात चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती. त्यामुळे या तिथीला आणि सणाला विशेष असे महत्त्व आहे. आता आपण जाणून घेऊया की गुढीची पूजा कशी करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि देवाची पूजा करून प्रार्थना करावी. ज्या जागेवर गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करावी. घर स्वच्छ करावे. गुढी उभारण्याच्या जागेवर रांगोळी काढावी. घर फुलांच्या माळेने सजवावे. घराच्या मुख्य दारावर आंब्यांच्या पानाचे किंवा अशोकांच्या पानांचे आणि फुलांचे तोरण बांधावे. गुढी उभारण्यासाठी बांबू किंवा काठी स्वच्छ करून घ्यावी. त्यावर हळदी कुंकू लावून घ्यावे. आता एका कलशावर हळदी कुंकवाच्या मदतीने स्वस्तिक काढावे. त्यावर आता रेशमी कापड गुंडाळावे. त्यावर फुलांचा हार, साखरेची गाठी लावावी आणि कडुनिंबाचा पाला गुंडाळावा. त्यानंतर हळदी कुंकू अक्षता वाहून गुढीची पूजा करावी. अगरबत्ती, धूप लावावे. त्यानंतर नारळ फोडावा. गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. उत्तम आरोग्यासाठी या दिवशी गुळासोबत कडुलिंब खाण्याचीही परंपरा आहे. गुढीपाडव्याला कडुनिंब खातात. त्याचं शास्त्रीय महत्त्व म्हणजे वसंत ऋतूत थोड्या काळासाठी थोड्या प्रमाणात कडुनिंब खाणं महत्त्वाचं आहे. कडुनिंबाची कोवळी पानं खावीत, यामुळे रक्तशुद्धीकरणासाठी मदत होते. पाडव्याला कडुनिंबाचे औषधी पेय पिण्याला महत्त्व आहे. गुढीचे महत्त्व आणि गुढीपाडव्याशी अनेक गोष्टी निगडीत आहेत. त्यातील काही खास पाहूया. सम्राट शालिवाहनाने शंखाचा पराभव केल्याच्या आनंदात लोकांनी घरोघरी गुढी उभारली होती. छत्रपती शिवरायांच्या विजयाची आठवण म्हणून काही लोक गुढी लावतात. भगवान ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वाची निर्मिती केली असेही मानले जाते. त्यामुळे गुढीला ब्रह्मध्वज देखील मानले जाते. याला इंद्रध्वज असेही म्हणतात. चौदा वर्षाचा वनवास संपवून प्रभू श्रीराम अयोध्येत परतल्याच्या स्मरणार्थ काही लोक गुढीपाडव्याचा सण साजरा करतात. मित्रांनो, सनातन हिंदू धर्मानुसार गुढीपाडवा म्हणजेच नवीन वर्षाचा प्रारंभ सुरू होतो. मित्रांनो, तुम्हाला हे नवीन वर्ष आनंदाचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावं अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांना गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.